मामा झालं का? आमची बी कपडे झाले ते.
मग करू का का फेकून देऊ?
आता इस्त्री मामा काय झालं? करा करा ना, आमचे कपडे अजून खूप.
अहो तुमच्या आधी 5 मिनिट लागला इथं.
ओ झालंय का?
अहो एवढी कसली काय झाली तुम्हाला राव?
अहो आम्हाला तिकडं गावाला जायचं आमच्या.
कुणाच्या?
आमच्या.
कुठलं गाव तुमचं? इथं राहताय तुम्ही?
अहो काय येडा झाला, आमच्या तिकडं गावाला जायचं आणि तुम्ही असं काय येडा झाला? आमचे कपडे इस्त्री करून द्या की.
देतो देतो लगेच. झालं झालं, थोडं राहिलंय. दोन शर्ट, एक शर्ट मारतो आणि तुमचं लगेच पॅन्ट.
थोडं बिडं काय नाही. झालंय का?
झालंय झालंय, एवढा शर्ट करतो आणि तुमची पॅन्ट काढतो. आपली पॅन्ट करतो, इस्त्री Pant करून देतो
No, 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 no.
पॅन्ट काढतोय तुम्ही?
लगेच. पॅन्ट इस्त्री करून देतो तुमची. झालं झालं, लगेच झालं.
आणि शर्ट बी ते इस्त्री करून.
देतो देतो, झालं झालं. पैसे तेवढं द्या, मागचं राहिलेलं.
कुठला पैसे?
30 रुपये राहिलेलं.
30 रुपये जमा देतो.
हा.
हे पहिले लाईट बंद करून सगळ्याच.
नाही नाही, ते नाही तर ते ऑटोमॅटिक बंद झाले. याच्या मी काय आहे, सकाळ तर गिराईक सुद्धा आलं नाही. काय माझं डोकं चालून झाले, भवानी सुद्धा झाली नाही. अगरबत्ती लावल्या ती पण इजली. हे, कसला रविवार गेला आज नशिबाला का माहित. कोणाचं तोंड पाचशे पावलाचं बघितलं वाण झालं. जाऊ दे त्याच्या आईला, ती तर करून टाकू आपला.
अंडी कशी दिली?
कोणाचे? हा काय म्हटला?
अंडी कशी दिली?
हो का, ताज्या आहेत, रात्रीच घातल्यात कोंबडीनं ती ताज्या आहेत अंडी.
हा का?
तुम्हाला 6 रुपयाला एक पडेल बघा.
हा का?
हो, रात्रीच घातल्यात अंडी.
कुणी घातली अंडी?
अहो कोंबडी आमच्यात कोंबडी आहे, पोल्ट्री फार्म आहे आमचा मोठा. कोंबडी रात्रीच अंडे घालते, दिवसाच्या घालत नाहीत आमच्यात.
वे.
हा मग ती रात्रीचे अंडे आहेत, ताजे अंडे आहेत. मग तुम्हाला 6 रुपयाला बघा पडेल अंड, कारण का सोन्याचा दरावा आणि ते अंड्याचा दर आहे. उतरतो चढतो तसं ते अंड्याचा दर आहे बघा. तुम्हाला परवडतंय का बघा. आता 6 रुपयानं चालू आहे.
अहो अंडे तर बघा किस्त बारकाय.
का म्या घातलंय मी तेव्हा अंड बारकं म्हणजे.
अहो
No, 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 no.
अंडे किस्त बारकाय म्हणून 6 रुपये म्हणताय. सोनाव मोठा असतंय म्हणून त्याचा दर आहे.
हो का, खावा वाटलं खावा. एका अंड्यात दोन दोन डील आहेत. हा फोडू का?
वे फोडू का मग?
पैसे देऊन फोडा की.
हा
एक अंडे तुम्हाला कुठं भेटते, कुठल्या दुकानात भेटते आणि कुठल्या पोल्ट्रीत जावा की मला.
मग सगळ्या पोटरीत भेटते तुमच्या का
हो का, आमची कोंबड्या आहेत का नाही, एक अंड्यात दोन दोन डील देते. म्हणजे तुम्हाला 12 रुपयाला अंड, एक अंड्यात एकच डील असते, पण आमच्या कोंबड्या एक अंड्यात दोन डील देते.
या खांड्यात मी
त्याच्यामुळं 12 रुपयाला अंड पडतंय, आम्ही 6 रुपयाला देतोय तुम्हाला. बघा तुम्हाला घ्यायचं असलं तर
द्या मग साधे अंडी.
जा, पैसे द्या, भवानी करा. बरं झालं सकाळ सकाळी भवानी.
तीन द्या, तीन
आता म्हणलं बरं चालते चालते तर ते हो का, मोठ्या मोठ्या डीलाच देतोय बघ.
द्या, तीन तीन द्या. हा द्या, चांगली मोठी द्या.
हो का, डबल दिलाय डबल.
आणि सिंगल असलं ना आणून तुमच्या घरात पोळ्या करणार.
आमच्या घरात करा पण पैसे देऊन करा. गॅस आमचा का फुकट जातोय, जळतोय गॅस.
मग
हो का, पैसे द्या, भवानी करा, पैसे द्या, पैसे द्या.
माझ्या मम्मीनं ना मला अंडी आणायला लावली होती र, म्हणून मी काय केलं, हिनाच्यातनं 3 अंडी नेली आणि अंडी डबल डेला ती चोरूया का आपण. चला
चला चला
चला, सोडाय ना आज, सोडाय नाही ना, सगळे ट्रे खाली कराय. चला पळा.
चला ये जाणार.
हे चला गेला का तेवढा काय इस्त्री करतोय तोपर्यंत जाऊया. अरे नाही ते कितीला आहे ते बिस्किट पुडा, ते बिस्किट पुडा हो कुठे, हो कुठे गुड्डे.
काय पाहिजे तुम्हाला? कसला? यो यो 10 रुपयाला आहे.
हा हा 10 रुपयाला आहे,
अयो 5 रुपयाला आहे, 5 रुपये.
5 रुपयाला आहे.
हा अजून काय पाहिजे?
अरे आणि एक ती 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 कितीला आहे? ती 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 मागते रे तुझ्या
काय पुडा
ती ना वर ती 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 ती
काय पुन्हा पुढे
ती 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 ना ती.
सगळे
<laughs> No, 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 no.
ए विन्या, ए आला का मागा जाणार तुला सांगतोय, मागा जाणार तू इस्त्री कपडे करत होता, माझी कर की इस्त्री कपडे.
काय बाबा टाक टाक करतो तर बाबा मध्ये
घर लवकर मला जायचं आहे,
किती वाजता जाणार आहे तू?
लगेच जाणार आहे.
बरं ये माघार मी करून ठेवतो जा.
हा.
काय डोक्याला एक सकाळ सकाळ पारी एक याप झाले माझ्या माग. काय डोकं चाल, काय करावं तर काय करायचं. पोराने सकाळ सकाळ पारी मला असं केला, एवढा फटका दिलाय, डोकं चालून झालंय. काय घाव दे पोर मग बघ, जाऊन दे आता. काय त्यांचा मी आज फोनच लावून आता त्यांनाच नाही काढतो हुडकूनच. ते मी फोनच लावतो, पोरांचा शोधच काढायला लावतो.
अरे ती पोरं गावली का तुला? सकाळ अंडी माझी नेली दुकानात चोरून. अरे एक दोन अंड नव, माझी 10 अंडी नेली, 10 माझी 10 अंडी नेली. सकाळ सकाळ पोरं आले, मला म्हणले बिस्किट पुडा दावा, ती पार्ले दावा, ती 20 दावा, सगळं दावा देणासनी बसलो नाही. आणि माझ इकडं दावस्तोच्यानं मागची मागं लागा माझी 10 अंडी गायब केली. हो काय ती कळना झालंय मला. माझं नाव त्यांनाच माहीत आहे, पण त्यांचं नाव मला माहीत नाही. ते तेवढं शोध कर त्यांचा, तपासणं लाव त्यांचा चांगला, आणि मला नुसतं सांग. मग ह्यानासनी घरात जाऊन ठोकाळतो ह्यानासनी. हा चाल, ठेवू का मग?
टाकलाय. काय करायचं? ए विन्या, शर्ट झालाय का? झालाय का शर्ट?
शर्ट
हा.
अरे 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 भैया, लगा तू शर्ट
<laughs> No, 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 no.
दुकानात उचलून नेणार. विन्या, माझा शर्ट झालाय तो, आता मी तुझ्या दुकानात उचलून नेणार.
अरे भैया तुला शर्ट दुसरा मी घेऊन देतो दुसरा. अरे चुकून झालं भैया.
नाही नाही, ए विन्या, माझा शर्ट झालाय, काय बोलू नको. मी आता तुझा दुकान उचलून नेणार.
ए भैया, मी तुला उद्याच्याला शर्ट घेऊन देतो, पण आता काय बोलू नको, लय मी आहे आधी टेन्शन मध्ये. ए यार,
आता मी बारण्या उचलून नेणार आहे.
ए यार तुम्हाला काय
अरे मला घेऊ दे.
अरे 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 काय झालं? पोराने माझं बिस्किट पुढंच ते चॉकलेटच्या भरण्या पण घेऊन गेली, अंडी पण सकाळी नेली. हे काय लागा टेन्शन मला पडलं महागात. मला हे दुकानच पडलं महागात. माझ्या माग काय लागलं या दुकान पडलं मला महागात, दुकान पडलंय मला महागात. देवा.